हॅलो फ्रेंड्स, सासबहू किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला एक टॉनिक करून दाखवणार आहे. आपल्या शरीराला हिमोग्लोबिन देतं आहे, सगळं एकदम चांगलं राहते. आता ह्याच्यामध्ये मी 6 बदाम टाकलेत, हे 2 दिवस अगोदर भिजवलेले आहे बरं का. पुन्हा 5-6 काजू टाकलेत, पेंड खजूर टाकली, हो काय पेंड खजूर टाकली, ते जास्त भिजले म्हणून तसं दिसायले हो का. आणि आता ह्याच्यामध्ये ना मी नाचणी टाकते, चांगली भिजलेली आहे बरं का ही नाचणी. सगळं मिक्सरमधून व्यवस्थित काढायचं, त्याला चाळायचं. आता ह्याचं पाणी काढते, जास्तीचं आहे ते. हे दोघांसाठीच केलेलं आहे बरं का ड्रिंक. जास्त जर करायचं असलं सगळ्या माणसांना तर सगळ्याला करू शकता. आता ह्याला चाळायचं आणि गुळ टाकून आणि थोडं मीठ टाकून शिजवायचं. गुळ आणि मीठ टाकायचं आणि शिजवायचं. नाचणी खूप पौष्टिक असते बरं का, हिमोग्लोबिन वाढवते, रक्त वाढवते, शरीराला चांगली साथ देते, शक्ती येते त्याच्याने. आता हे मिक्सरमधून मी काढते. हे बघा, आता गाळणी ह्याचं मिक्सरमधून काढलं आणि गाळणीने व्यवस्थित चाळून घेते. चाळून घ्यावं लागतंय का तर नाचणीचं असते ना, वरी चोथा राहते नाचणीचा, बाकी काय नाही, सगळं गळून जाते. आता ह्याच्यामध्ये गूळ टाकले मी, थोडं भिजू देते असा गूळ आणि भिजल्यावर ह्याला शिजवून घेते. थोडा भिजला की हे कूट ह्याचं चांगलं कूट होतंय, कडक आहे ना गूळ. आणि पुन्हा त्याला मिक्सरवर हे इंडक्शनवर ठेवून शिजवून घेते. आता बघा इंडक्शनवर ठेवलं. पाहिजे असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये 2 चमचे तूप टाका बरं. हे शरीराला खूप पौष्टिक असते. पहिल्या जमान्यात हेच टॉनिक म्हणून घेत होते बरं सगळे. आणि भूक पण लागते चांगली. पारंपरिक पेय आहे बरं का हे, अगोदरचं जुनं बुडत चाललंय सगळं, आता कुणी करत नाही ह्याला. चांगलं ह्याला शिजवून घ्यायचं, थोडं पाणी टाकावं लागतंय, जाड होईल हे. आहे गुळ सगळा विरघळला. ह्याच्यामध्ये वेलची पावडर टाकली बरं का मी अर्धा चमचा. वेलची कधीही दळताना साखरेमध्ये दळायची, आपली खायची साखर असते ना साधी साखर, त्याच्यामध्ये दळायची, म्हणजे वेलची सालपटासहित बारीक होती. सालपटा टाकून देऊ नका बरं का, त्याच्यामध्ये प्रोटीन असते. आणि तुम्हाला जर सोलून टाकायचं असलं, वेलचीचे दाणे दाणे सोलायचे असले तर ते सगळे सालपटं तुम्ही चहापत्तीत टाका आणि त्याची चहा करून प्या, छान लागते बघा चहा, चटकदार लागते चहा, वेलचीची सुगंध येते त्याच्यामध्ये. आता हे चांगलं शिजवून घ्यायचं असं.
शिजायला हे दुधात नाही तर पाण्यात मिक्स करून प्यायचं. ज्यावेळेस तुम्हाला नाश्ता करायचा आहे त्यावेळेस हे पिऊन टाकायचं, म्हणजे नाश्त्याला भूक लागत नाही. एक रसभरीत नाश्ता होता ह्याचा आणि पोट पण चांगलं राहतं. पाणी टाकलं थोडं, पाणी गरम करून टाका बरं, गार पाणी टाकू नका ह्याच्यामध्ये. असं तुम्ही करून ठेवू शकता मी फ्रीजमध्ये आणि प्यायचं त्याच्या 2 घंटे अगोदर काढायचं एका ग्लासामध्ये आणि प्यायचं. नाचणीचं आहे ना, नाचणीचं खूप पौष्टिक असते. तुम्ही गव्हाचं करू शकता असलं, ज्वारीचं करू शकता असलं, टॉनिक असतं त्याच्यामध्ये. भिजवून ठेवायचं 2 दिवस अगोदर, रोज पाणी बदलायचं आणि ते चाळणीने चाळून चाळून काढून घ्यायचं. त्याच्यामध्ये 4-5 बदाम टाकायचे दोघांसाठी, 4-5 काजू टाकायचे, पेंड खजूर टाकायची आणि गहू ज्वारी काही भिजवायचं तुम्हाला भिजवायचं तर. गव्हाचं तर खूप पौष्टिक असतं बरं काय, असं तयार केलेलं. आता हे छान शिजलं आहे, आता हे छान शिजून आलं आहे आणि गुळ पण बारीक झाला आहे ह्याच्यातला. पाहिजे तर ह्याच्यामध्ये तुम्ही 2 चमचे साखर टाका, का तर गोड लागणार नाही गुळाने. आजकाल गुळ फिका यायला ना. ह्या ग्लासाने आता हे ग्लास, ह्याच्याने एक ग्लास पाणी घेतलं आणि त्याच्यामध्ये एवढा एवढा पाक घ्यायचा, जवळजवळ 4 ते 5 चमचे घ्यायचे हे केलं तयार केलेलं आणि तयार करून प्यायचं. त्याला चांगलं गार होऊ द्यायचं. ह्याचं कसं तयार करते ते गार झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. छान शिजलं. माझं जे नाचणीचं पौष्टिक पेय तुम्हाला आवडलं असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला हे माझं नाचणीचं टॉनिक आणि पेय कसं वाटलं. धन्यवाद. हे तुम्ही नुसतंही घेऊ शकता बरं का, पण जाड असते, थोडं पाण्यामध्ये मिक्स केलं म्हणजे होतंय. अर्ध पाणी अर्ध हे घ्यायचं. दुधामध्ये सुद्धा घेऊ शकता, ताकामध्ये सुद्धा घेऊ शकता. तुम्हाला ज्याच्यामध्ये घ्यायचं त्याच्यामध्ये तुम्ही घ्या. धन्यवाद. आता हे बघा सब्जा बी असे फुगून आले ठेवका.
आता हे एक एक चमचा टाकायचं ह्याच्यामध्ये, दोन दोन चमचे, जास्त पण घेऊ शकता तुम्ही, 6-7 चमचे पण घेऊ शकता बरं, आपल्या आपल्या प्रकृतीवर आहे. एका दिवस खूप बिगार झालं तर पडसं व्हायची शक्यता असते ह्याचं. हो का, मी 3-3 चमचे टाकले. आता हे असं हलवायचं, बघा किती छान दिसते सब्जी, आणि पिऊन घ्यायचं. याच्यामध्ये जास्त झालं ना, सांडल ते आता चमचा घातले की. ह्याला चांगलं हलवायचं आणि पिऊन घ्यायचं. हे खूप पौष्टिक ड्रिंक आहे बरं का, खूप पौष्टिक असते नाचणीचे.